ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
योगीराज हरेश्वर बाबा देवरगावकर आयोजित देवरगाव ते त्र्यंबकेश्वर भव्य दिंडीचं पिंपळगाव शहरामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. येथील निफाड फाटा ते दिंडी आल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत जेसीबीमधून फुलांचा वर्षाव करण्यात आला. योगीराज हरेकृष्ण बाबा देवरगावकर आयोजित या दिंडी सोहळ्यामध्ये दरवर्षी मोठ्या संख्येनं महिला व पुरुष वारकरी सहभागी झालेले असतात. यावर्षी देखील या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. निफाड फाटा येथे योगीराज हरेकृष्ण बाबा देवरगावकर यांच्या पालखीचं पूजन गायकवाड परिवाराच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दिंडीमध्ये असणाऱ्या सुजित महाराज यांचा पिंपळगावकरांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. हरेकृष्ण बाबा देवरगावकर यांची ट्रॅक्टरमध्ये फुलांनी सजवलेली पालखी व त्यावर लिहिलेलं माऊली नाव आणि पुरुषांनी हातामध्ये घेतलेले भगवे झेंडे व महिलांनी डोक्यावर घेतलेली तुळस हे या दिंडीचं मुख्य आकर्षण ठरलं. टाळघोष व विठ्ठल नामाचा गजर करत ही दिंडी कृषी उत्पन्न बाजार समितीकडे नाफेड येथे रवाना झाली. त्या ठिकाणी देखील दिंडीचं जोरदार स्वागत करून भव्य रिंगण सोहळा व आरती घेण्यात आली. या रिंगण सोहळ्यामध्ये पालखी पूजन करण्यात आलं. रिंगण सोहळ्यानंतर दिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व पुरुष व महिलांना महाप्रसादाचं वाटपही पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी राजेंद्र भदाने प्रस्तुत संगीत गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनाची आस घेऊन दिंडी पुढे मार्गस्थ झाली. देवरगाव दिंडीचा स्वागत सोहळा व अन्नदान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हरेकृष्ण बाबा देवरगावकर भक्त परिवार Pimpalgaon, P F A group, Balaji मंदिर भक्त परिवार व सर्व ग्रामस्थ पिंपळगाव यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
कार्यातून प्रेरित होऊन सुजित बाबांनी जी काही देवरगाव ते त्र्यंबक जी काही पायी दिंडी, या दिंडीचं दुसरं वर्ष, मागच्या वर्षी बाबांनी आम्हा सर्व मित्र परिवाराला ही सेवा करण्याची संधी दिली आणि याही वर्षी बाबा तुम्ही आम्हाला पिंपळगावकरांना ही सेवा करण्याची संधी दिली. आम्ही सर्व पिंपळगावकर आपले ऋणी आहोत. अशी ही संधी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये जे काही वर्ष, जितके वर्ष आम्हाला तुम्ही संधी द्याल, ही संधी आम्ही तुमच्या आशीर्वादाने योग्यरीत्याने पेलू आणि कुठं नियोजनात जर कमतरता असतील तर त्या निश्चित तुम्ही आम्हाला घ्याल, कारण नियोजन म्हटलं म्हणजे कुठं कमी जास्त होत असतं बाबा. तर निश्चित आणि देवरगावच्या बाबतीत काका ज्यावेळेस बाबा आले तेव्हापासून आम्ही तिथं दर्शनाला जायचो. म्हणजे सुरुवातीचा काळ जर बघितला तर सुरुवातीला तिथं तिथं जे रूप ज्यांनी बघितलं असेल ते रूप आणि आजचं देवरगावचं रूप, निश्चित हा जो काही चमत्कार तिथं जे घडला आहे देवरगावला तो कुठल्या तरी दैवी अवताराशिवाय हा शक्य नसतो. आणि तो दैवी अवतार हरेकृष्ण बाबांच्या रूपात, सुजित महाराजांच्या रूपात तिथं अवतारलाय. आणि निश्चित यामुळे देवरगाव परिसर असेल, तिथले युवक असतील, आमच्यासारखे युवक असतील, आम्हाला एक वेगळी दिशा निश्चित या परिवाराच्या माध्यमातून भेटलेली आहे. बाबा तुमचा आशीर्वाद हा आम्हा सर्व पिंपळगावकर हरिकृष्ण बाबा भक्त परिवारावर अशाच पद्धतीने राहू दे आणि ही संधी आम्हाला पुन्हा तुम्ही पुढच्याही वर्षी द्याल अशी सर्व पिंपळगावकरांच्या वतीने मी विनंती करतो. आणि तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. काकांचे आभार. काकांनी.
आज देवरगाववरून ही दिंडी त्र्यंबकेश्वरला चालली. आताच महाराजांनी सांगितलं की योगराज हरिकृष्ण बाबा त्या ठिकाणी देवरगावला खूप मोठं प्रस्थ आहेत आणि सुजित महाराजांच्या माध्यमातून दुसरं वर्ष या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कालची त्यांचा मुक्काम त्या ठिकाणी पालखेडला होता आणि सकाळी सुद्धा पिंपळगावून येत असताना मागच्या वर्षीपासून आपण पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी त्यांची व्यवस्था करतो. सर्व तरुण मित्रमंडळी पिंपळगावची याचा सर्व एकत्र येऊनच महाराज सर्व सोयी त्या ठिकाणी केलेली आहेत. खूप मोठ्या दिंड्या त्र्यंबकेश्वरला जात असताना पिंपळगावमध्ये दोन दिवसापासून सर्व गावामध्ये दिंड्याच दिंड्या, एक कमीत कमी पन्नास साठ दिंड्या त्या ठिकाणी आहेत. सकाळी तुमची माझी भेट लोणवडीला त्या ठिकाणी झाली. मी येत असतानाच मी कार्यक्रम घेतलेले होते, तिकडे चाललो, परंतु सुजित महाराजांच्या माध्यमातून खूप चांगलं काम या परिसरामध्ये सुरू आहे. जरी ते देवरगावला असतील पण निफाड आणि चांदवड तालुका खूप जवळ आहेत आणि त्यांचे भाविक भक्त खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आहेत. निश्चित महाराजांच्या माध्यमातून त्र्यंबकेश्वरला त्या ठिकाणी दिंडीला जात असताना कोण सर्वांचे जे काही अडीअडचणी असतील, कुठली अडीअडचणी येऊ नयेत आणि चांगलं काम महाराजांच्या माध्यमातून व्हावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. निवृत्तीनाथ महाराजांच्या ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला त्या ठिकाणी पांडुरंगाच्या वारीला त्या ठिकाणी दिंड्या जातात, त्याच पद्धतीने त्र्यंबकेश्वरला सुद्धा निवृत्तीनाथ महाराजांच्या वारीसाठी खूप मोठ्या दिंड्या त्या ठिकाणी जात असतात. सर्व दिंड्यांचे जे वारकरी असतील किंवा गावातील जे मंडळी असतील ती त्या ठिकाणी सेवा घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच पद्धतीने सर्व तरुण मंडळींनी मला प्रवीणनी त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्या दिवशी बोराचा पण फोन आला होता, सर्व कंपनी उमेश शेट्टी त्यांचे फोन येत असताना सर्व तरुण मंडळींनीच तू पण काल मला फोन करून त्या ठिकाणी सांगितलं चांगलं काम महाराज आपल्या माध्यमातून चालू आहेत. निश्चित या दिंडीला मी निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हरे कृष्णा. The देवरगाव ते त्र्यंबकेश्वर हा असा पायी दिंडी सोहळा मागच्या वर्षापासून सुरू करण्यात आला आहे, म्हणजे हे दुसरं वर्ष आहे. आणि देवरगावला हरेकृष्ण बाबांची संजीवन समाधी आहे आणि त्या स- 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 महाराजांचा मुखवटा आम्ही पालखीमध्ये ठेवून आमचे सुजितजी महाराज आम्हाला त्र्यंबकेश्वरपर्यंत अगदी व्यवस्थित घेऊन जातात. आणि अ, विशेष महत्त्वाचं म्हणजे असं की अ, ह्या वर्षी आम्ही त्र्यंबकेश्वर संस्थानला अ, एक सात ते आठ किलोच्या चांदीच्या पादुका त्या ठिकाणी आम्ही अ, दान करणार आहोत. तर महाराजांनी सगळ्या भक्ती पर परिवाराकडून अ, त्याचं सगळं अ, नियोजन केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की सुजित महाराज आमचे जे काही संकल्प करतात तो संकल्प नेहमी अ, पूर्तीच जातो. आणि अ, भाविक जे असतात, भाविक अतिशय आनंदी असतात आणि आनंद घेतात. आणि अ, त- थोडक्यात अ, सांगायचं जर झालं तर आपल्या पिंपळगाव नगरीमध्ये जे काही आमचं स्वागत झालं, असं प्रत्येक ठिकाणी आम्हाला हरेकृष्ण बाबांच्या आशीर्वादाने अ, सर्व काही अ, व्यवस्थित अगदी आनंदमय वातावरण मिळतं. धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.